काही महिन्यापूर्वी congress नेते राहुल गांधी यांनी देशभर भारत जोडो यात्रा काढली होती. या यात्रेला तेव्हा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. हजारो लाखो लोकांनी या भारत जोडो यात्रेत सहभागी होऊन राहुल गांधींना समर्थन दिलं होतं. पण आता काही महिन्यांच्या विश्रांतीनंतर काँग्रेसकडून आणखीन एक यात्रा करण्याची घोषणा करण्यात आली आहे. काँग्रेसचे सरचिटणीस के.सी. वेणुगोपाल आणि जयराम रमेश यांनी आपल्या पक्षाच्या मुख्यालयात माध्यमांसमोर बोलत असताना राहुल गांधींच्या या नवीन यात्रेविषयी माहिती दिली. राहुल गांधींनीही या यात्रेला सहमती दिली आहे आणि या नव्या यात्रेचं नाव आहे भारत न्याय यात्रा. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकांना प्रत्यक्ष भेटून संवाद साधण्यासाठी, त्यांच्या मागण्या आणि समस्या जाणून घेण्यासाठी एक जनसंपर्क अभियान म्हणून या यात्रेकडं पाहिलं जात आहे. ही यात्रा कुठून आणि कुठपर्यंत असणार आहे, तिला किती दिवस लागणार आहेत आणि या भारत न्याय यात्रेची नेमकी खासियत काय आहे किंवा यात काय खास असणार आहे, या संदर्भातील सगळी माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग थेट व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जेव्हा भारत जोडो यात्रा काढण्यात आली होती तेव्हा काँग्रेसच्या वतीने देण्यात आलेल्या माहितीनुसार त्या यात्रेचा मुख्य उद्देश द्वेष, भीती, कट्टरता, केंद्र सरकारकडून लोकांच्या आशा आकांक्षाकडे होणारं दुर्लक्ष, राजकीय केंद्रीकरण आणि अन्यायाविरुद्ध लढा देण्यासाठी ती यात्रा सुरू करण्यात आली होती. पण भारत न्याय यात्रा ही यासाठी खास आहे की ती लोकांना सामाजिक आणि आर्थिक न्याय देण्यासाठी काढण्यात येणार आहे. याआधी काढलेली भारत जोडो यात्रा ही कन्याकुमारीपासून सुरू होऊन काश्मीरमध्ये संपली होती. पण आता भारत न्याय यात्रा ही ईशान्येला असलेल्या मणिपूरपासून सुरू होऊन पश्चिमेकडील महाराष्ट्राची राजधानी असलेल्या मुंबई येथे संपन्न होणार आहे. आणखी एक खास गोष्ट म्हणजे राहुल गांधींच्या भारत न्याय यात्रेमध्ये 14 राज्यांमधील तब्बल 85 जिल्ह्यांचा समावेश केला जाणार आहे. हा मोर्चा मणिपूर, नागालँड, आसाम, मेघालय, पश्चिम बंगाल, बिहार, झारखंड, ओडिसा, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्र असा 6020 किलोमीटरचा प्रवास करेल. भारत जोडो यात्रेने 4500 किलोमीटर प्रवास केला होता. म्हणजे भारत जोडो यात्रेच्या तुलनेत भारत न्याय यात्रेचा प्रवास खूप मोठा असणार आहे. ही यात्रा पायी असणार आहे, पण या यात्रेत मोठ्या संख्येनं लोक उपस्थित राहावेत म्हणून बस व्यवस्थाही करण्यात आली आहे. नवीन वर्षाच्या 14 जानेवारीला काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे हे या यात्रेला हिरवा झेंडा दाखवतील. त्यानंतर या यात्रेच्या प्रवासाला अधिकृत सुरुवात होईल. 14 जानेवारी ते 20 जानेवारीपर्यंत ही यात्रा सुरू राहील असं सांगण्यात येत आहे. भारत जोडो यात्रेची दुसरी आवृत्ती म्हणून या यात्रेचं वर्णन करण्यात येत आहे. दरम्यान या यात्रेच्या घोषणेनंतर कार्यकर्त्यांमध्ये कमालीचा उत्साह पाहायला मिळत आहे. तर राहुल गांधींच्या या भारत न्याय यात्रेला किती आणि कसा प्रतिसाद मिळतो, congress या यात्रेत किती लोकांना सामावून घेऊ शकते आणि जर ही यात्रा यशस्वी झाली किंवा लोकांचा याला सकारात्मक प्रतिसाद मिळाला तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसला या यात्रेचा फायदा होईल का ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.